एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा.
सहा फुलं.
सहा फुले. चला, मोठ्याने बोलायचं हां.
सहा पानं.
सहा पाने. ओके, चला.
सहा पानं. सहा फरशा.
फरशा.
सहा पेन्सिल्या. सहा दगड. सहा पानं.
पानं म्हणायचं हां.
सात डगलं.
किती?
सात डगलं.
सात नाही, सहा सांगितले ना आपण, हे की नाही? सहा ना. मोज आता. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. चला,
पाच.
पाच नाहीत, मोज परत.
एक, दोन, तीन, चार,
एक, हा हा हा, हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा.
सहा.
सहा काय आहेत?
पन्नास.
ग्लास. गल्लास नाही, ग्लास म्हणायचं.
सहा फरशा.
नाही, पाचच आहेत बघ बरं. एक, दोन, तीन, चार, पाचच आहेत ना. अजून एक घेऊन ये, चल जा. अजून एक घेऊन यायची. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच.
सहा. सहा आहेत ना, बघ ना. मोज परत एकदा मोज.
एक, दोन, चार, पाच, सहा.
झाले का? सहा काय आहेत?
सात दगड.
सहा दगड. खडे म्हणायचं.
खडे.
हम्म. सहा किती आहेत?
सहा.
सहा.
मॅडम,
चला,
सहा बांगड्या.
सहा बांगड्या. मोठ्याने बोलायचं हा.
सहा बिस्किट.
अरे वा, बिस्किट आणली मोहिनी तू, छान. चार, पाच आणि सहा. छान.
एक, दोन, तीन, चार, पाच.
नीट मोज. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. किती फुलं आहेत?
सहा.
सहा. मोज.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा काय आहेत? खडे, दगड, हो ना.
एक,
चार, सहा. सहा काय आहेत? खडे. मोठ्याने बोलायचं हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा काय आहेत? स्केच पेन आहेत.
सहा का
सहा काड्या. छान. चला,
सहा. सहा खडे.
सहा खडे.
सहा दगड.
सहा खडे. ओके, दगड.
मॅडम, मॅडम, सात ढोकले. मॅडम, सात.
किती आहेत? सहा आहेत. मोज बरं.
मॅडम, मॅडम, हर्षीचा पप्पा आलाय.
सहा. सहा ठोकळे. चला, किती आहेत खडे? सहा आहेत. छान. चला.
सहा फरशा.
Very good.
सहा फुले.
सहा फुले.
सहा पानं.
पाने.